ॲक्युपंक्चर पदविका अभ्यासक्रम नोंदणीकृत व्यवसायामुळे महाराष्ट्राला रोजगाराच्या संधी उपलब्ध. पहा नारायण नवले, प्रबंधक, महाराष्ट्र ॲक्यु ॲक्युपंक्चर परिषद यांची पत्रकार परिषद GRAPHENE WORD NEWSवर. GRAPHENE WORD NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आपल्या परिचित व्यक्तीला लिंक पाठवा.
हां, अ, आजचा जी पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे, खरं मूळ कारण असं आहे की आज जे महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेने कॉलेजेस सुरू केलेले आहेत आणि त्या कॉलेजेसमध्ये शिकवण्यासाठी आणि त्याच्यातून जे विद्यार्थी बाहेर पडणार आहेत किंवा याच्यापूर्वी जे ऑलरेडी रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी सी ए ई, ज्याप्रमाणे आपण मॉडर्न मेडिसिनमध्ये सी एम ई घेतो त्याप्रमाणे कंटिन्युईंग ॲक्युपंक्चर एज्युकेशन हे आज ऑर्गनाईज केलं होतं आणि त्या निमित्ताने मला इथे आज बोलवण्यात आलं होतं नागपूरला आणि त्यासाठी आज ही प्रति पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि या अनुषंगानेच मला सर्वांना आपल्याला <clears throat> माहिती द्यायची वाटते की महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाकांक्षी एक निर्णय घेतला दोन हजार पंधराला आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेची स्थापना केली. त्यानंतर राज्यातले जेवढे ॲक्युपंक्चरिस्ट असतील, देशातील जेवढे ॲक्युपंक्चरिस्ट असतील त्या ॲक्युपंक्चरिस्टला एकत्र आणून त्यांची त्यांना नोंदणी देण्यासाठी आपण चा दहा ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये एक पात्रता परीक्षा घेतली ॲक्टमधील तरतुदीनुसार आणि त्यानुसार आज जवळपास चार हजार आठशे सत्याहत्तर ॲक्युपंक्चरिस्ट व्यवसायींना आपण नोंदणी दिलेली आहे. आणि <clears throat> त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये म्हणजे प्रथमच, म्हणजे देशामध्ये प्रथमच आपण महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेमार्फत ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रम आपण दोन हजार चोवीसपासून सुरू केला आहे. चौदा कॉलेजेस आपण दोन हजार चोवीसमध्ये सुरू केले. यावर्षीचे अभ्यासक्रम जे अभ्यासक्रम आहे आपला यावर्षीचा तो लवकरच सुरू होतो आहे आणि अतिशय चांगला आणि रोजगाराभिमुख असा हा अभ्यासक्रम आहे. फक्त दोन वर्षाचा जर त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला, सहा महिन्याची जर त्यांनी एकदा इंटर्नशिप पूर्ण केली, काउन्सिलकडे रजिस्टर झाला तर त्याला दुसऱ्या दिवसापासून रोजगार मिळतो आणि तो स्वतः उपचार करू शकतो. आज जवळपास चौदा ठिकाणी एकाच वर्षी सुरू केलेत आपण. जवळपास मुंबई, ठाण्यामध्ये दोन आहेत, आपल्या ना नाशिकमध्ये आहेत, नाशिक नागपूरमध्ये दोन ठिकाणी आहेत, भंडारा आणि च भंडारा आणि नागपूर, त्याचबरोबर बुलढाण्यामध्ये आहेत, वाशिममध्ये आहेत, त्याच्याचबरोबर औरंगाबादमध्ये आहेत. असे चौदा ठिकाणी आपण केलेत आणि अजून चार ते पाच कॉलेजेस आपले लवकरच सुरू होत आहेत. आता एकच मला एक आग्रहाचं सांगायचं आहे की महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतल्यानंतर जेवढे ॲक्युपंक्चरिस्ट आज रजिस्टर झालेले आहेत याच्या व्यतिरिक्त जर कोणी ॲक्युपंक्चरिस्ट व्यवसाय करत असेल तर त्याला बोगस डॉक्टर म्हणून त्याचं हे धारणा करायची आणि त्याच्यावर ॲक्शन घ्यावी याबाबतच्या सूचना परिषदेने माझ्यामार्फत सर्व कलेक्टरना दिलेली आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी ही एक काळजी घ्यायची आहे.
जर रजिस्टर्ड नसतील <clears throat> तर त्यांनी यापुढे ॲक्युपंक्चरचा व्यवसाय करू नये. नाहीतर जे ॲक्ट जो आपला ॲक्ट आहे त्या ॲक्टमध्ये सव्वीस आणि सत्तावीस जे कलमं आहेत त्याच्या अंतर्गत अशा ॲक्युपंक्चरिस्ट विरुद्ध दहा हजाराचा दंड किंवा एक वर्षाची शिक्षा किंवा दोन्ही शिक्षा या दोन्हीचं प्रावधान आहे आणि त्याच्या त्याची त्याचं फेस त्यांना करावं लागणार आहे. या बाबतीसाठी बारावी इयत्ता बारावी महाराष्ट्रातून तो झाला असावा आणि तो कोणत्याही शाखेचा असला तरी चालतो. या कोर्सची फीस आपण पंच्याहत्तर हजार रुपये दरवर्षी म्हणजे दीड लाख रुपयामध्ये हा कोर्स पूर्ण केला जातो आणि त्याच्यानंतर त्याचा स्वयंरोजगार आणि अनेक ठिकाणी त्याला रोजगार मिळण्याच्या संधी निर्माण झालेल्या आहेत. इतर अभ्यासक्रमांपेक्षा या अभ्यासक्रमाला जर विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला तर त्यांचं जो उदरनिर्वाहाचं आहे आणि अतिशय सन्मानजनक त्याला म्हणता येईल. एक डॉक्टर जर लावता येत नसेल तरी एक डॉक्टरकीचा पेशा या विद्यार्थ्यांना करायला मिळतो.
यानंतर म्हणजे हा कोर्स केल्याच्या नंतर मग डिग्रीमध्ये पण काही अप्लाय करू शकतात का?
अतिशय चांगला प्रश्न आहे हा. जेव्हा आपण पदविका अभ्यासक्रम सुरू केला, हा पदविका अभ्यासक्रम करताना सुद्धा आपण एम यू एच एस जी आहेत आपल्या महाराष्ट्राची जी बॉडी आहेत आरोग्य विज्ञान विद्यापीठ, त्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाकडून रूल्स आणि रेग्युलेशन्स तयार करून घेतले. एम एस आर ज्याला म्हणतात ते एम एस आर आपण त्यांच्याकडून तयार करून घेतले आणि त्याचबरोबर सिलेबस आहे तो त्यांच्याकडूनच आपण तयार करून घेतला. आणि पदविका अभ्यासक्रम एकदा सुरू झाला की आपल्याला पदवी अभ्यासक्रमसुद्धा एम यू एच एस मार्फत सुरू करायचे आहे. आपल्या परिषदेला पदविका आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रम चालू कर सुरू करण्याचे अधिकार आहे. पदवी ज्या जातील त्या एम यू एच एस मार्फत दिले जातील आणि त्यासाठीचा प्रस्तावसुद्धा आम्ही गेल्या वर्षी त्यांना पाठवलेला आहे. लवकरच तो पदवी अभ्यास अभ्यासक्रमसुद्धा आपण सुरू करणार आहोत. मराठी ही आपल्या महाराष्ट्राची राजभाषा आहे. आपल्याला मराठीत तर तो कोर्स चालवू शकतो, पण <clears throat> सध्या हा कोर्स इंग्रजीमध्ये चालवला जातो. परंतु ज्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये क्वेश्चन्स आन्सर लिहायचे आहेत किंवा त्याच्यात पूर्ण करायचं आहे तो मराठीमध्ये सुद्धा करू शकतो. मी नारायण नवले. मी खरं तर जवळपास बेचाळीस वर्ष वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन इथे कार्यरत होतो. त्यानंतर या दोन हजार बारापासून या परिषदेच्या संदर्भात चर्चा सुरू झाली, तेव्हापासून मी या परिषदेचं काम पाहतो. दोन हजार अठरापासून मला परिषदेवर प्रबंधक म्हणून नेमलं आणि तेव्हापासून मी हे काम करतो आहे. आता जवळपास सात ते आठ वर्षापासून दोन हजार अठरापासून मी या मी या परिषदेचा प्रबंधक म्हणून कार्य का, का, काम बघतो.